नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे सत्तावीस वाहनांमधून चारशे पन्नास क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे बावीस रुपये आणि सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा लासलगाव येथे मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.